सुट्टी असेल की नाही त्या दिवशी बघा चपाती भाजी खायला थोडं मुलं कंटाळाच करतात. मग त्यांनाही की नाही असं काहीतरी आपण असं चटरपटर दिलं की नाही मग त्यांना बघा मस्त असे आवडतात. आणि घरात मी बटाटे घेतलेलेच, तर म्हटलं चला या बटाट्याची मस्त अशी एक छान अशी recipe करूया. तर सुरुवातीला काय केलं माहिती आहे काय, बटाट्यांना असे अर्धे अर्धे कट केलं आणि कुकरला थोडंसंच पाणी घालून की नाही ह्याला दोन शिट्ट्या करून शिजवून घेतलेलं आहे. आता बटाटा एका साईडला शिजतोय तोपर्यंत मी काय केलं माहिती आहे का, त्याच्यासाठी लागणारा जो मसाला आहे तो इथे तयार करून घेतला आहे. तर कुकरचं जे हे असतं भांडं त्याच्यामध्ये थोडंसं आलं घातलं आहे, लसूण घातलं आहे, एक चार ते पाच मिरच्या घालायच्या आहेत. आता ह्या मिरच्या बघा थोड्याशा कमी तिखटाच्या होत्या म्हणून मी इथं थोड्या जास्त घातलेल्या आहेत, कारण ह्या ही जी recipe थोडी तिखट तिखट असेल बघा तर मग खायला जरा मज्जा येते. त्याच्यानंतर इथं पुदिन्याची पानं घातलीत थोडी, थोडीशी कोथिंबीर घातली आणि त्याच्यानंतर जिरे घातलेत आणि एक अर्धा चमचा होईल बघा इतपतच ह्याच्यामध्ये बडीशोप आणि एक चमचा इथे धने असतात की नाही अख्खे ते घातलेले आहेत. चवीनुसार थोडं मीठ घालायचं, त्याच्यानंतर हळद घालायचं आणि नंतर पाणी न घालता ह्याला मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचे. आता मगाशी जो बटाटा आपण शिजत घातला होता त्याची साल काढायची आणि त्याच्यानंतर असं स्मॅशरच्या साहाय्याने त्याला बारीक करून एका साईडला ठेवून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण जो आता मसाला तयार केला आहे बघा मिक्सरला वाटला त्याला फोडणी घालून घेऊयात. तर कढईमध्ये मी इथं अर्धा चमचाच तेल घेतलं आहे, थोडीशी मोहरी घालायची आणि मोहरी पूर्ण तडतडू द्या बरं काय हो, कारण तडतडली नाही की नाही नंतर मग खाताना ती थोडीशी कडवट लागते. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये थोडेसे जिरे घालायचं एक एक चमचाभर आणि त्याच्यानंतर आपण मगाशी मिक्सरला पाणी न घालता जो वाटलेला मसाला आहे बघा तो घालायचा आणि छान ह्याचे ह्याला नाही का परतून घ्यायचं, म्हणजे ह्याच्यातला जो कच्चेपणा आहे तो फक्त जाईल इतपत त्याला परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग आपल्याला हा गॅस बंद करायचा आहे. आणि गॅस बंद करून आपण जो मगाशी बटाटा बघा स्मॅश करून घेतला आहे की नाही तो याच्यामध्ये घालायचा आणि नुसता परतायचा आहे. आता तुम्हाला सांगते, आपल्याला जर समजा आपण ह्याच्यामध्ये तेल जास्त घातलं आणि गॅस चालू ठेवूनच ही भाजी आपण परतली तर काय होतं माहिती आहे का, ही जी आपण मसाला तयार करायला लागलो आहे वडापाव बनवण्यासाठी तर हा थोडासा असा पातळ व्हायला लागतो. त्यामुळे नाही का तेल थोडंच घालायचं आहे ह्याच्यामध्ये आणि गॅस बंद करूनच आपल्याला ही पूर्ण बटाटा ह्या मसाल्यामध्ये चांगला असा परतून घ्यायचा आहे. नाहीतर मग काय होतं, बाब ती जी भाजी आहे किंवा हा मसाला आहे बघा तो थोडासा असा पातळ होतो आणि याचे वडे करायला लागलो की नाही आपण मग ते असे एकदम असे चपटे चपटे व्हायला लागतात. तर या पद्धतीने बघा पूर्ण मसाला आपल्याला तयार करून घ्यायचा. वरून थोडीशी कोथिंबीर परत एकदा बारीक कट केलेली घालायची, व्यवस्थित मिक्स करायचं आणि साईडला ठेवून द्यायचे.
आता बघा वड्यांसाठी लागणारे जो मसाला आहे तो आपला इथे तयार झालेला आहे. तर वरचं जे कोटिंग असतं बघा ते तयार करण्यासाठी इथं आपण आता एका भांड्यामध्ये बेसन पीठ घेतलं आहे दोन चमचे आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ मगाशी आपण बटाटे भाजीमध्ये देखील टाकलं होतं, हे वरचं जे कोटिंग आहे त्याच्यासाठीचं मीठ टाकलेलं आहे. त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकायची, खाण्याचा सोडा टाकायचा थोडासा आणि जे ओवा असतो तो हातावर थोडासा असं चोळायचा आणि मग याच्यामध्ये घालायचं, म्हणजे जेणेकरून त्याचा जो फ्लेवर असतो तो ह्याच्यामध्ये ह्या पिठामध्ये उतरतो आणि मग आणखीन testy असे च वडे बनतात.
त्याच्यानंतर इथं मी थोडं थोडं पाणी घालून हे बेसन पीठ असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. खूप पातळही करायचं नाही किंवा खूप असं घट्ट देखील करायचं नाही. घट्ट जरी केलं ना तर वड्यांचं वरचं कोटिंग असतं ते खूप असं म्हणजे नाही का मोठं असं होतं आणि खाताना बघा असं थोडं घशामध्ये असं अडकल्यासारखं होतं. त्यामुळे थोडंसं मीडियम मीडियममध्येच आपल्याला हे पीठ असं पाणी घालून तयार करून घ्यायचं आहे. आता जो मगाशी बटाट्याचा आपला मसाला तयार करून घेतला होता त्याचे असे गोल गोल गो गोल गोल गोळे तयार करून घ्यायचे आणि थोडासा चपटा आकार द्यायचा आणि साईडला ठेवून घ्यायचे. तर मी सुरुवातीला काय केलं माहिती आहे काय, सगळे जेवढी भाजी होती त्याचे सगळेच गोळे बनवून इथं मी साईडला ठेवून घेतलेत. म्हणजे काय होतं, तळायला लागलं की नाही आपल्याला म्हणजे पटपट हो तळून घेतले जातात हे, म्हणून मी ते एकदाच हे बनवून घेतलेले आहेत सगळे. आता त्याच्यानंतर काय करायचं, आपला नॉर्मल वडापाव असतो तो आपण काय करतो की हा मसाला गो गोळे केले की पिठात भिजवतो आणि नंतर वडे तळायला घेतो. पण आपण ह्यावेळेस उलटा वडापाव बनवणार आहे, त्यामुळे जी पावाची लादी आहे त्यातला एक पाव मी घेतला आहे आणि त्याला असं बघा मधून असं थोडंसं कट करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मगाशी आपण जो बटाट्याचा मसाला किंवा हे वडा तयार करून ठेवलेला आहे तो याच्यामध्ये घालायचा असा आणि व्यवस्थित चारी बाजूने हे पीठ सगळं असं ह्या पावाला लावून घ्यायचं आहे. मी नंतर मी थोडीशी वरून अजून कोथिंबीर ह्याच्यावर टाकून घेतलेली की म्हणजे कसं माहिती आहे का अजून जरा testy लागेल वरचं कोटिंग आहे ते. तेल असतं ते थोडंसं म्हणजे कडकमध्येच घ्यायचं, कारण मीडियम तेल असेल तर बघा ते वडा आहे तो पूर्ण तेल आतून ओढून घेतो. असं कडकडीत तेल घालायचं आणि त्याच्यानंतर ह्या चमच्याच्या साहाय्याने वरच्या साईडला असं तेल ह्या वड्यावर सोडत राहायचं, म्हणजे कसं वडा आपला टमटमीत असा फुगला जातो आणि जास्त तेल ओढून घेत नाही. तर इथे बघा मस्त असं मी इथं वडा तळून घेतलेला आहे, तर तो एका मी प्लेटमध्ये काढून घेते. आता हा वडा आहे की नाही मी तुम्हाला कटही करून दाखवते, म्हणजे बघा तुम्ही आतल्या साईडने तेल पाव आहे ते तेल ओढलेलं बिलकुल नाही आहे, कारण तेल आपलं चांगलं कडकडीत होतं. त्याच्याबरोबर मी इथं थोड्याशा मिरच्या देखील तळून घेतलेल्या आहे, कारण वडापाव म्हटलं की मिरची ही आलीच. तर बघा मी आता ह्या वडा मी थोडासा कट करून दाखवते तुम्हाला. तर बघा आता कट केल्यानंतर पाव बघा आपले जरा देखील तेल ओढलेलं नाही आहे, कसे मस्त असे वडे तयार झालेत. recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा.